नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र जाधव, डॉक्टर मित्र चॅनल मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण Sanvidhan Sainik संघाचा संगीतमय संध्या कार्यक्रम कशा पद्धतीने संपन्न झाला या विषयाची बातमी पाहणार आहोत. दिनांक 30 मार्च 2025 रोजी कल्याण पश्चिम येथे चॅरिटी शो हा संगीतमय कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. त्याचे सारे श्रेय मित्र हो तुम्हाला आहे, कारण आपण हातातील कामे दूर सारून या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलात आणि हा कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे बरीच मान्यवर मंडळी लांबून लांबून आली होती. हा कार्यक्रम डॉक्टर रवींद्र जाधव, डॉक्टर सुरेखा जाधव, ऋतुजा आहिरे यांच्या डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्ट, Sanvidhan Sainik संघ, माणुसकी धर्म प्रतिष्ठान कल्याण यांच्या मार्फत आयोजित करण्यात आला होता. उद्देश हा होता की चॅरिटी शोच्या माध्यमातून निधी उपलब्ध राहावा आणि एक अँब्युलन्स आश्रमासाठी विकत घेता यावी. तसेच या कार्यक्रमाच्या माध्यमातून सामाजिक ऐक्य देखील घडून यावे अशी कल्पना केली होती. तर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मनोज जाधव, जॉईंट सेक्रेटरी गृह मंत्रालय, संजय भिकाजी जाधव, निवृत्त उपमुख्य अभियंता स्थापत्य, बृहन्मुंबई महानगरपालिका, ॲडव्होकेट प्रकाश जगताप, अध्यक्ष कल्याण वकील संघटना, दत्ता जाधव गुरुजी, संगीतकार, कवी, गझलकार, कुणाल भोईर, ओबीसी समाज नेते आदी मान्यवर मंडळी लाभली होती. या कार्यक्रमात आदर्श भीमकन्या पुरस्कार कुमारी ऋतुजा आहिरे हिला प्रदान करण्यात आला. तसेच Sanvidhan Sainik सन्मान गौरव पुरस्कार 2025 येवले ब्रदर्स, सुनीता गेंगजे, सुनील सूर्यवंशी, किरण शिंदे, डॉक्टर मनीषा गांगुर्डे, प्रताप जयस्वार, सुनील अंबाडे आदी समाजसेवकांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या संगीतमय संध्येला आपल्या सुमधुर आवाजाने प्रेक्षकांना ताल धरायला लावले. पुण्याचे येवले बंधू स्वर सम्राट मल्लाजी शिंदे यांचे सुपुत्र चंद्रकांत शिंदे दादा यांनी त्यांच्या गोड आवाजाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते Sanvidhan Sainik महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी सुभाष कांबळे, सचिव प्रताप जयस्वार, कोषाध्यक्ष राजेंद्र पवार आदी मान्यवर संविधान सैनिकांची नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमात मुली महिलांच्या हक्कासाठी, रक्षणासाठी दिवस रात्र धडपडणारी संविधान महिला ब्रिगेड ही सामाजिक संघटना पण करण्यात आली. त्याचे कार्याध्यक्षपद भीमकन्या ऋतुजा आहिरे यांना देण्यात आले, तर अध्यक्ष म्हणून सरस्वती गायकवाड ताई, तर सचिवपदी वनिता कांबळे यांची नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमात डॉक्टर रवींद्र जाधव यांना प्राप्त झालेले London Book of World Record certificate, ज्या डॉक्टर जाधव यांच्या अतुलनीय सामाजिक कार्याची नोंद घेण्यात आलेली आहे. ही एक अद्भुत अशीच घटना आहे. हे सर्टिफिकेट सन्मानपत्र डॉक्टर मनीषा गांगुर्डे यांच्या अथक प्रयत्नामुळे प्राप्त झाले.
आणि इतर सर्व कलाकार, प्रमुख पाहुणे मिळून हा सन्मान डॉक्टर रवींद्र जाधव यांना प्रदान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक कमिटी देखील तेवढीच महत्वाची ठरली आहे. यात उमेश कोटे, राजेंद्र पवार, ऋतुजा आहिरे, सरस्वती गायकवाड, वनिता कांबळे, जितेंद्र पवार, दिनेश पवार, प्रताप जयस्वार, संजय सखाराम पवार, ॲडव्होकेट अमोल हिवाळे, किरण अस्वले, सुजाता वासनिक, स्नेहा कदम, अजित पालकर, कविता कांबळे, राजश्री कांबळे, वनिता काकडे, प्रियंका शिंदे, पत्रकार राहुल हंडोरे यांचा महत्वपूर्ण सहभाग मिळाला. या कार्यक्रमाला अनेक नामवंत व्यक्ती उपस्थित होत्या. त्यामध्ये रामदादा शेवाळे, भास्कर भिकाजी जाधव, प्रसिद्ध आर्किटेक्ट हेमंत जाधव, डॉक्टर रवींद्र तेलगोटे हिंगोली, आदरणीय सुभाष मोरे PSI Badlapur, आदरणीय विजय अहिरे CID कल्याण, धम्ममित्र सुहास गुरुजी, सुहास अहिरे गुरुजी, साहित्यिक निरंजन पाटील सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रूपामध्ये सुनील सूर्यवंशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये अनिल सूर्यवंशी आणि रमाईच्या रूपामध्ये दिव्याताई हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे पूजा गजभिये, रसिका टेंभुर्णे आणि त्यांच्या महिला मंडळ सुद्धा या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित होत्या. अशा पद्धतीने एकदम भरगच्च आणि यशस्वीरित्या हा कार्यक्रम पार पडला. धन्यवाद.
तुझी देवळाची सुरुवात होती रे, तुझी देवळाची सुरुवात होती, प्रकाशात माझी पिढी होती. प्रकाशात माझी पिढी होती, प्रकाशात माझी पिढी होती. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया ग, माऊलीची माया होता माझा भीमराया.
वा, खूप सुंदर या.
माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
सात कोटीमध्ये विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया.
माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
भीमाच्या संसारी. अरे पाहून झाल्या गार भीमाच्या लेखणीची.